आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया पसायदानाचा अर्थ. कार्य कोणतेही असो, सांसारिक असो की आध्यात्मिक कार्य पूर्ण झाल्यानंतरच त्या व्यक्तीला त्या कार्याचे मोल दिले जाते किंवा कार्य करणारी व्यक्ती मागते. महिनाभर किंवा हप्ताभर किंवा रोजंदारीवर जरी व्यक्ती काम करीत असेल तरीही दिवसभराचे कार्य पूर्ण केल्यानंतरच त्या व्यक्तीस मोल दिले जाते. आध्यात्मिक कार्य देखील कोणतेही असो, ते पूर्ण केल्यानंतरच त्या व्यक्तीस मोल दिले जाते. भगवंताच्या भक्तीबाबत जरी विचार केला तर भक्त आधी वर्षानुवर्षे भगवंताची तपस्या करीत असत, त्यानंतरच भगवंताकडून त्यांना वर प्राप्त होत असे. आता देखील आपण अगदी सामान्य भक्त जरी असलो तरी देखील आधी भगवंताचे भजन, पूजन, जप, पारायण काहीतरी केल्यानंतरच भगवंतास प्रार्थना करतो की हे भगवंता, माझी कामनापूर्ती करावी. भगवंताची कृपा होते व आपली इच्छा कामना जी असेल ती पूर्ण होते. ती पूर्ण होणे म्हणजेच भगवंताने कृपारूपी दिलेला आपणास प्रसादच होय. थोडक्यात भगवंताने आपल्या प्रती दिलेली साध म्हणजेच प्रसाद होय. असाच प्रसाद संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज भगवंताकडे मागत आहेत. आपण भगवंताकडे जे मागतो ते स्थूल असते. गाडी, बंगला, प्लॉट होऊ दे, परीक्षा पास होऊ दे, धनसंपत्ती प्राप्त होऊ दे. पण संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांनी भगवंताकडे काय मागितले आहे? कारण त्यांनी भगवंताकडे जे मागितले आहे ते किती श्रेष्ठ आहे ते जाणून घेऊया ह्या व्हिडिओत. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यत्वे तोषावे, तोषुनी मज द्यावे पसायदान हे. यात सर्वात प्रथम शब्द आहे आता. आपणही संसारात हा शब्द वापरतो, जसे की मी परीक्षा दिली आहे, आता निकाल बाकी आहे. भोजन तयार झाले आहे, आता भोजनास बसायचे आहे. याचा अर्थ आधी काहीतरी कार्य केले आहे. त्याप्रमाणेच संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीची रचना पूर्ण केल्यानंतरच भगवंताकडे पसायदान मागितले आहे. विश्वात्मक म्हणजे विश्वाचा आत्मा, विश्वात व्यापून राहिलेला देव किंवा भगवंत. हे भगवंता, आता तू माझ्याशी बोलून आनंदाने मला वाङ्मय रूपीत प्रसाद द्यावा. म्हणजेच भगवंताकडे कोणतेही स्थूल रूपातील प्रसाद मागितलेला नाही. मग प्रसाद रूपात काय मागितले आहे ते पुढील ओवीत आहे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. खळ म्हणजे दुष्ट, दुराचारी, अपराधी, गुन्हेगार. व्यंकटी म्हणजे वाकड्या नजरेने, तिरप्या नजरेने, दुष्ट नजरेने पाहणे.
सांडो म्हणजे सोडून द्यावी, त्याग करावा. रती म्हणजे प्रेम, प्रीती, जिव्हाळा. त्या दुष्ट व्यक्ती भक्त, साधू, संत, सज्जनांना त्रास देतात, अशा व्यक्तींना अपराध न करता चांगले कार्य, सत्कार्य करण्याची बुद्धी प्रदान कर किंवा चांगली सत्कार्य करण्यास त्यांच्या मनात आवड निर्माण होऊ दे, त्यांचे अंतःकरण शुद्ध होऊ दे. सर्व प्राणीमात्रांमध्ये, मानवा मानवांमध्ये परस्परात प्रेम, मैत्री निर्माण होऊ दे, ज्यामुळे सर्वजण आपापसात आनंदाने राहतील. पुढील ओवी आहे, दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. दुरित म्हणजे पाप, तिमिर म्हणजे अंधार. ज्या व्यक्ती अज्ञानाने पाप करीत अंधकारमय जीवन जगत आहेत त्यांचा अंधकार नष्ट होऊन आत्मज्ञानाच्या प्रकाशात त्यांनी जीवन जगावे. असे संपूर्ण जगात होऊ दे, म्हणजे संपूर्ण जग हे आत्मज्ञानाच्या प्रकाशाने उजळून निघेल. मग जो प्राणी व्यक्ती जी इच्छा कामना करेल ती त्याची पूर्ण हो. हे दान संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांनी स्वतःसाठी नव्हे तर संपूर्ण जगातील विश्वातील व्यक्तींसाठी त्यांच्या कल्याणासाठी मागितलेले आहे. म्हणून विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो असे म्हटलेले आहे. पुढील ओवी आहे, वर्ष ते सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूतळी भेटो तया भूता. सकळ मंगळी म्हणजे असे सर्वजण जे सतत मधुर गोड रसाळ अमृतवाणीने भगवंताचे गुणगान करीत असतात. ईश्वर निष्ठांची मांदियाळी, ईश्वर निष्ठ म्हणजेच साधू संत ऋषी मुनी सज्जन यांचा समुदाय, नेहमी मंगल बोलणारे, ईश्वराचे गुणगान करणारे साधू संत हजारोंच्या संख्येने, करोडोंच्या संख्येने या भूतलावरती म्हणजेच पृथ्वीवरती अनवरत म्हणजे अखंडपणे प्रत्येकास भेटत राहोत किंवा त्यांचे सानिध्य सर्वांना प्राप्त होत राहो, जेणेकरून सामान्य जनही भक्ती मार्गास लागतील. पुढील ओवी आहे, चला कल्पतरूंचे अरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे. ह्या ओवीत साधू संतांची स्तुती केलेली आहे. हे सर्व साधू संत म्हणजे कल्पवृक्षांचे अंकुरच आहेत. सांसारिक उदाहरण म्हणजे अनेक शिष्य भक्त आपल्या इच्छा अपेक्षा साधू संतांना सांगतात व ते त्यांच्या इच्छाही पूर्ण करतात व त्यांना त्यातूनच भक्ती मार्गालाही लावतात. म्हणून अशा भक्तांसाठी ते चैतन्यमय चिंतामणीच असतात, कारण ते त्यांची चिंता हरण करतात, नष्ट करतात अगदी कृपेने, आशीर्वादाने, गोड बोलून. म्हणूनच त्यांना चालते बोलते चैतन्यमय अमृताचे सागरच समजावे असे म्हटलेले आहे.
पुढील ओवी आहे, चंद्रम जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतो. कलंकहीन चंद्र व तापहीन सूर्य म्हणजेच शांत, शीतल व तेजस्वी असे साधू संत असतात. ते आपल्या भक्तांवर, शिष्यांवर कधी रागवत नाहीत. उलट रागीट, क्रोधी स्वभावाच्या व्यक्तीला देखील ते आपलेसे करतात, त्यांच्यावर प्रेम करतात. त्यांच्याजवळ जातीभेद, वर्णभेद नसतो, सर्व समान असतात. सर्वांशी ते नाते जोडतात व अगदी प्रेमळपणे टिकवूनही ठेवतात. पुढील ओवी आहे, किंबहुन सर्व सुखी पूर्ण होऊन तिही लोकी भजी जो आदि पुरुखी अखंडित. सारांश किंवा थोडक्यात सांगायचे म्हणजे त्रिभुवनात सर्वजण अद्वय सुखाने परिपूर्ण होत आदी पुरुषाच्या म्हणजे परमेश्वराच्या भजनाला, भक्तीला अखंडपणे राहोत किंवा भक्ती करत. पुढील ओवी आहे, आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये दृष्टादृष्ट विजये हो आवेजी. अर्थात विशेष करून मुख्यत्वे ज्यांचा उदरनिर्वाह, चरितार्थ, उपजीविका ग्रंथावरच अवलंबून आहे अशा सर्वांना ऐहिक व पारलौकिक असे सर्व प्रकारचे सुख प्राप्त हो किंवा लाभो. तेव्हा प्रत्यक्ष भगवंतांनी संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांना दर्शन दिले व काय म्हणाले ते पुढील ओवीत आहे. तेथ म्हणे श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. भगवान विष्णू प्रत्यक्ष प्रकट झालेत व त्यांनी सांगितले, हे ज्ञानेश्वरा, हा प्रसाद तुला दिला आहे. ह्या वरदानाने संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज खूप आनंदी झालेत, सुखी झालेत. कारण भगवंतांनी त्यांना त्यांच्या मनासारखे वरदान दिले, जे मागितले ते मिळाले. त्यामुळे महाराजांना खूप आनंद झाला. साधू संत हे भगवंताकडे स्वतःसाठी काही मागतच नाहीत. त्यांना स्वतःचा असा स्वार्थ काही नसतोच. ते भगवंताकडे मागतात भक्तांच्या कल्याणासाठी, विश्वाच्या कल्याणासाठी. तेच संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांनी भगवंताकडे मागितले आहे व भगवंतांनी ते वरदान स्वरूपात त्यांना दिले आहे. म्हणूनच पसायदान ही एक सर्वश्रेष्ठ प्रार्थना आहे आपल्या सर्वांसाठी, विश्वाच्या कल्याणासाठी. पसायदानाचा अर्थ खूप गहन व रहस्यमय आहे. तो संत, कथाकार, कीर्तनकार, विद्वान, पंडित अशी श्रेष्ठ मंडळीच यातील ज्ञान अर्थ सविस्तरपणे उलगडून सांगतात. मी तितका अर्थ सांगण्यास असमर्थ आहे, पण संक्षिप्तरित्या का होईना सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.